नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, Kolhapur road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. गेली पंधरा वर्षाहून अधिक काळ सातारा जिल्ह्यात आनेवाडी व तासवडे येथे टोलचे भूत सातारकरांच्या मानगुटीवर बसले असून ते उतरवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी आशियाई महामार्गावर आनेवाडी टोलनाक्यावर रास्ता रोको करीत ठिय्या आंदोलन केले. यावेळी आशियाई महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शिवसैनिकांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. पोलीस प्रशासन व महामार्ग व्यवस्थापनाच्या सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करून मार्ग काढण्याच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख सचिन मोहिते, जिल्हा समन्वयक रामदास कांबळे, उपजिल्हाप्रमुख अजित यादव, युवासेना जिल्हाधिकारी माऊली पिसाळ, फलटण तालुका प्रमुख विकास नाळे, महाबळेश्वर शहर प्रमुख राजाभाऊ गुजर, खंडाळा शहर प्रमुख बापू गाडवे, सागर कदम आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हो साहेब, हो साहेब, दोन दोन मिनिट, दोन मिनिट सांगू द्या ना यांना, बोलू द्या ना, बोलू द्या ना. दोन मिनिट थांबा की जरा, दोन मिनिट थांबा. आज या ठिकाणी सातारा जिल्हा शिवसेना प्रमुख सचिन मोहिते साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सातारा जिल्ह्यातील हा जो टोल आहे हा टोल नसून खऱ्या अर्थानं झोल आहे आणि हा टोल हे या सातारा जिल्ह्यातील सर्व भूमिपुत्रांना हा टोल हा माफ व्हावा यासाठी आपण आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत. हे आंदोलन आपलं हे लोकशाहीच्या पद्धतीने असणारे आंदोलन आहे. आपण पाहतो की अनेक वेळा इथले जे स्थानिक मंडळी आहेत यांना सुद्धा या टोलमधून अजिबात सूट दिली जात नाही. वारंवार इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना या ठिकाणी हॅरेसमेंट केलं जातं. दुसरा विषय असा आहे की हा टोल नक्की कुठल्या व्यवस्थापक व्यवस्थापक आहे, हा टोल नक्की कोण चालवत आहे, आजपर्यंत टोल सुरू झाल्यापासून आज तागायत आजपर्यंत किती वसुली केलेली आहे, ही अन्यायकारक वसुली थांबणार आहे की नाही? मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो की जे कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या नगरीमध्ये जे टोलवर जो प्रश्न घडला तोच आज या ठिकाणी आम्हाला तुम्ही छत्रपतींच्या राजधानीमध्ये हा प्रश्न पुन्हा एकदा आमच्या हातून घडेल अशा पद्धतीनं तुम्ही अजिबात वागू नका. हा टोल हा पूर्णपणे टोल माफ झाला पाहिजे. या ठिकाणी जर आपण पाहतो इथं या ठिकाणी जात असताना जे शौचालय आहेत इथं जर माणूस थांबला तर या ठिकाणी साहेब एक मिनिट, हो साहेब, या ठिकाणी अजिबात
बाई बसा, बाई बाई बसा खाली, बसा खाली.